तुम्ही असं कधी बघितलंय का की एखाद्या शेतकऱ्याची मागणी पूर्ण झाली नाही, त्याच्या डोक्यावर प्रचंड कर्जाचा डोंगर उभा राहिला आहे आणि त्याच्या आयुष्यामध्ये प्रचंड अडचणी वाढलेल्या आहेत, म्हणून तो शेतकरी पळत पळत गेला आणि एका नेत्याच्या गाडीच्या आडवा पडलाय आणि त्या नेत्याला म्हटलाय की साहेब, तुमची गाडी काय मी इथनं सोडणार नाही, जोपर्यंत माझ्या डोक्यावरचं कर्ज जाणार नाही, जोपर्यंत माझ्या घरात येणाऱ्या मला येणाऱ्या ज्या अडचणी आहेत फक्त त्या शेतीमुळे येतात, त्या अडचणी जोपर्यंत संपणार नाहीत साहेब तुमची गाडी मी सोडणार नाही, आता सांगून ठेवतोय. त्या शेतकऱ्याला पहिल्यांदा उचलून आत टाकलं जाईल, त्या शेतकऱ्याला अटक केली जाईल, त्याला पोलीस मारहाण करतील, नाहीतर त्या नेत्याचे तळवे चाटू, बरं का, तळवे चाटू कार्यकर्ते गाडीतनं उतरतील आणि त्या माझ्या शेतकरी त्याला शेतकरी म्हणून मारहाण करणार नाहीत, त्यांना वाटेल हे पुढच्या पार्टीनं कोणीतरी पाठवलंय म्हणून त्याला मारहाण करतील, त्याला शेतकरी म्हणून कोणी समजून घ्यायला तयार नाही. आणि तुम्हाला जर तसं वाटत असेल की बाबा असं कुठं झाले तर ढीगभर झालेलं आहे. रामेश्वर भुसारे नावाच्या आमच्या शेतकऱ्याला मंत्रालयाच्या दारात कधी काळी लाथाबुक्क्यांनी रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केलेली आहे, तिथं तो त्याची मागणी ज्यावेळी घेऊन गेला. आमचा धर्मा पाटील नावाचा 80 वर्षाचा वयोवृद्ध शेतकरी अगदी मंत्रालयाच्या दारात विष प्राशन पिऊन तो 5-7 वर्षांपूर्वी गेलेला आहे. अनेक शेतकऱ्यांची मोठी लिस्ट खरं तर तुम्हाला देता येईल, पण सांगण्याचा उद्देश एक आहे की लोकशाहीमध्ये सुद्धा आणि लोकांचं राज्य असताना सुद्धा कुठल्या नेत्याची सामान्य माणूस गाडी अडवू शकत नाही आणि त्याला आपल्या मागण्या सांगू शकत नाही. आज बघितलं तुम्ही, बच्चू भाऊंचं आंदोलन चालू होतं आणि सगळे राज्यभरातनं सगळे विरोधी पक्षाचे नेते तिथपर्यंत जात होते. आणखी एक परखड सत्य तुमच्या समोर मांडलं पाहिजे. शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणारी माणसं, शेतकऱ्यांसाठी चित्रपट काढणारी माणसं, शेतकऱ्यांवर कविता लिहिणारी माणसं, शेतकऱ्यांवर जे जे म्हणून काही केलं जातं ती माणसं मोठी होतात आणि शेतकरी तिथंच राहतो. केलं जातं शेतकऱ्यांच्या जोरावर, पण शेतकरी तिथंच आणि बाकीचे तिकडे. माझा आजचा विषय तो नाही, पण तुम्हाला मी हे सांगणार आहे की लोकशाहीच्या काळात मंत्र्यांची गाडी, नेत्यांची गाडी अडवणं आम्हाला शक्य नाही, कलेक्टरची, तहसीलदारची गाडी अडवणं आम्हाला शक्य नाही. पण एक काळ असा होता, राजेशाहीचा होता, इथं लोकशाही नव्हती. राजा म्हणेल तो अंतिम शब्द होता. राजाचा आदेश हा शेवटचा आदेश असायचा, त्याला कुठल्याही प्रकारची हरकत कुणाला घेता येत नव्हती. पण राजेशाहीच्या काळात एका राजाच्या घोड्याच्या लगामाला हात घालून एक शेतकरी राजाला जर परखड आणि रोखठोक सवाल करत असेल तर तो राजा राजेशाहीच्या काळात किती ग्रेट असला पाहिजे सांगा, किती ग्रेट असला पाहिजे. एकाच वेळी जो पोर्तुगीजांशी राजा लढतोय, जो डचांशी लढतोय, फ्रेंचांशी लढतोय, इंग्रजांशी लढतोय, मग आदिलशाही असेल, निजामशाही असेल, बरीदशाही असेल, कुतुबशाही असेल, इमामशाही असेल, या सगळ्या 8-9 शाह्यांशी जर राजा लढत असताना आमचा तो राजा शेतकऱ्यांना मात्र घाबरून राहतोय, तो राजा शेतकऱ्यांची इज्जत करतोय, तो राजा शेतकऱ्यांची कदर करतोय. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी एकदा रायगडाच्या दिशेने निघाली होती. एका झाडाच्या सावलीत वयोवृद्ध शेतकरी बसला होता. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी एका बाजूने येते. आमचा तो वयोवृद्ध शेतकरी झाडाच्या खाली बसलेला उठून उभा राहिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या घोड्याच्या स्वारीच्या आडवा गेला. विचार करा, सगळे मावळे महाराजांच्या सोबत आहेत, सगळे घोड्यावरती बसलेले आहेत. तो शेतकरी थेट आडवा गेलाय आणि महाराजांच्या घोड्याच्या लगामाला हात घातलाय आणि तो शेतकरी म्हणतोय, महाराज तुमच्या स्वराज्यातनं माझे 2 पैसे येणे बाकी आहेत, महाराज विचार करायला लागले. महाराजांनी त्या शेतकऱ्याला उत्तर दिलं नाही. ठरवलं असतं तर त्या काळात एखाद्या राजानं थेट उचलून घोड्यावरती घातलं असतं ना, तिथंच खपललं असतं, मारलं असतो, तलवारीनं दोन भाग केले असते शरीराचे, खांडोळे केले असत्या. पण नाही, राजानं तसं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला अजिबात उत्तर दिलं नाही. तो शेतकरी परत झाडाच्या सावलीत जाऊन बसलाय. राजांची स्वारी थेट रायगडाच्या दिशेने गेली. रायगडवरती जाऊन संबंधित कारकुनाकडे चौकशी केली, त्या शेतकऱ्याचे दोन पैसे येणे बाकी आहेत का? त्यानं होय म्हटल्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळपर्यंत त्या शेतकऱ्याचे दोन पैसे परत केले आणि त्या कारकुनाला कामावरून तडकाफडकी काढून टाकलं. ही राजाची धमक आहे, लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या लगामाला हात घालून त्याला थेट परखड आणि रोखठोक सवाल करायची हिंमत इथल्या शेतकऱ्यांमध्ये आणि शेतमजुरांच्या काळजात माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पेरली होती. साधा राजा असेल का? जो राजा कुणाला घाबरत नाही, ज्या राजाची प्रचंड दहशत आहे शत्रू सैन्याच्या गोटात आणि त्यांच्या मनात, त्या राजाला इथला सामान्य माणूस जर घाबरत नसेल तर तो माझ्या राजाचा चांगला गुण आहे, ती माझ्या राजाची नैतिकता आहे. लक्षात ठेवा, वर्चस्ववादी भावनेतनं एखादा राजा होतो, अनेक राजे होतात, पण सगळं वर्चस्व संपवून सर्वसामान्य माणसांच्या काळजात स्थान निर्माण करायला छत्रपती शिवाजी महाराज म्हणूनच तुम्हाला जन्माला यावं लागतं. साधी गोष्ट आहे. शेताच्या बांधावरनं एक माणूस चालल्यानंतर शेतकऱ्याचा पोरगा थेट त्या घोड्याच्या आडवा उभा राहतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांना सवाल, म्हणजे त्या व्यक्तीला सवाल करतो, खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या. शेतकऱ्याच्या पोराच्या काळजामध्ये सुद्धा ते धाडस पेरायचं काम माझ्या महाराजांनी केलेलं होतं. त्या शेतकऱ्याच्या पोरानं ज्यांना दम दिलेला होता ते सुद्धा वेषांतर करून आलेले माझे छत्रपती शिवाजी महाराज होते. ते बघत होते की खरंच आपण जो नियम केलाय की अनोळखी माणूस कुणी दिसला तर त्याला लगेच अडवायचं, दमात घेऊन विचारायचं, ते नेमकं इथं राबवलं जातंय का? तर ते राबवलं जात असल्याचा तो पुरावा आहे. शेतकरी अतिशय चांगल्या पद्धतीनं अगदी निर्भीडपणानं इथं जगत होता, तो उभा राहत होता, त्याच्या पाठीचा कणा ताठ होता. तो छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळं. त्यांचा एक जरी गुण इथल्या नेत्यांनी घेतला तर माझ्या शेतकऱ्यांना आंदोलन करायची वेळ येणार नाही, शेतकऱ्यांवर कर्जमाफी द्या म्हणायची वेळ येणार नाही. अख्ख्या देशाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं, फक्त आम्हाला हमी भाव द्या, आमची थोडी काळजी घ्या, अख्ख्या देशाला कर्ज पुरवठा करायची जबाबदारी शेतकरी घेऊ शकतो, लक्षात ठेवा. त्यामुळं महाराजांच्या चरणाच्या धुळी एवढी सुद्धा तुमची किंमत नाही बाबा नेत्यांनो, पुढाऱ्यांनो. तुम्ही जरा महाराजांचे गुण आत्मसात करा. नुसतं महाराजांचं नाव घेऊन सत्तेत यायचं नाही. मग ते फक्त आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना सांगत नाही, सगळ्यांनाच, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, सेना असेल, माझ्या शेतकऱ्याचीच तुम्हाला काळजी करावी लागेल आणि वावर इज पॉवर हे मान्य करावं लागेल तुम्हाला. त्याच्याशिवाय येणाऱ्या काळात तुम्हाला गत्यंतर नाही. तुमची सत्ता, तुमचं राजकारण तुमच्याजवळ ठेवा, पण आमची चेष्टा उडवायचं काम, आमची खिल्ली उडवायचं काम अजिबात करू नका. पाऊस पडतोय, आसमानी सुलतानी संकटे एकावेळी आमच्या वाट्याला येत आहेत, त्याच्यावरती तुम्ही कुठेतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे. अजूनही वावर इज पॉवरला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.